नमस्कार मित्रांनो, रेशन दुकानातून नोव्हेंबर डिसेंबरला ज्वारी मिळाली होती ना, पण जानेवारीपासून रेशनमध्ये मोठा बदल झाला आहे. ज्वारी बंद झाली आहे, गहू तांदळाचं नवीन प्रमाण लागू झालं आहे. अंत्योदय आहे का प्राधान्य कुटुंब, नेमकं किती धान्य मिळणार, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नाहीतर चुकीची माहिती मिळेल. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात रेशनवर गहू, तांदूळ आणि ज्वारी तीन प्रकारचं धान्य दिलं जात होतं. अंत्योदय योजनेत पाच किलो गहू, पाच किलो ज्वारी, पंचवीस किलो तांदूळ आणि प्राधान्य कुटुंब योजनेत आधी दोन किलो गहू आणि तीन किलो तांदूळ मिळायचे, पण नंतर गहू आणि ज्वारीचं संयुक्त वाटप झालं. म्हणजेच ज्वारी पहिल्यांदाच रेशनमध्ये आली होती. पण आता नऊ वर्षात मोठा बदल झाला आहे. रेशनवरची ज्वारी बंद केली जाणार आहे. धान्य वाटप पुन्हा बदलण्यात आलं आहे. जानेवारी दोन हजार सव्वीसपासून राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम अंतर्गत जुने नियम पुन्हा लागू केले जात आहेत. जर तुमचं रेशन कार्ड अंत्योदय असेल तर लक्ष द्या. दरमहा एकूण धान्य पस्तीस किलो, जसं आधी होतं तसंच, पण आता धान्याचं स्वरूप असं असेल: गहू एकवीस किलो, तांदूळ चौदा किलो, ज्वारी मिळणार नाही, फक्त गहू आणि तांदूळ. एकूण प्रमाण बदललेलं नाही, फक्त प्रकार बदललेला आहे. आता प्राधान्य कुटुंब योजनेतील लाभार्थ्यांसाठी माहिती पाहू. प्रति व्यक्ती पाच किलो धान्य दरमहा मिळणार. जानेवारी दोन हजार सव्वीसपासून नवीन वाटप, जसं की गहू तीन किलो, तांदूळ दोन किलो, ज्वारी पूर्णपणे बंद होत आहे. म्हणजेच जसं पूर्वी अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत होतं तसंच पुन्हा सुरू राहणार आहे. कारण काय, तर नोव्हेंबर डिसेंबरला ज्वारी मिळाल्यामुळे लोकांना वाटत होतं की आता कायम ज्वारी मिळणार, पण तसं नाही. ज्वारी तात्पुरत्या स्वरूपात दिली होती. आता राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गतचा मूळ नियम लागू केला आहे. ज्वारी दोन हजार सव्वीसपासून बंद होणार आहे. फक्त गहू आणि तांदूळ मिळणार. अंत्योदय पस्तीस किलो कायम राहणार आणि प्राधान्य कुटुंबात प्रति व्यक्ती पाच किलो कायम राहणार आहे. फक्त धान्याचे प्रकार बदललेले आहेत. रेशन दुकानात कमी दिलं तर तक्रार नक्की करा. मित्रांनो, ही माहिती सगळ्या रेशन कार्डधारकांसाठी खूप महत्त्वाची आहे. कृपया व्हिडिओ तुमच्या कुटुंबात, शेजाऱ्यांना, गावातल्या लोकांना नक्की शेअर करा. माहिती उपयुक्त वाटले तर लाईक करा. अशा सरकारी योजना, रेशन, पेन्शन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.